ओके, नमस्कार मैत्रिणींनो, Karishma's Kitchen मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे देशी भेंडीची आमटी करून दाखवणार आहे. ही भेंडी अशी असते, हे आपण साफ करून घेतले, त्याच्यावरची साल वगैरे काढून घेतले. तर ह्याच्यासाठी लागणारे आपण एक वाटण तयार करून घेऊया, ग्रीन वाटण. त्यासाठी लागणार आहेत एक दहा बारा मिरच्या घेतल्यात मी, एक गड्डा लसूण सोलून घेतलाय, आलं एक इंच आलं घेतले आलं, आणि खोबरं थोडं घेतले अर्धी वाटी, कोथिंबीर एक टेबलस्पून जिरं घेतले, मीठ चवीनुसार आणि तेल. हे सगळं साहित्य आपण आता भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया आपण आणि मिरची भाजून घेऊया. जास्त मिरची करपवायची नाहीये. तर याच्यामध्येच आपण खोबरं टाकून घेऊया. आणि हे आलं लसूण पण याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं गुलाबी रंग होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आणि मग नंतर गॅस बंद करून मग जिरं टाकून घेऊया त्याच्यामध्ये, म्हणजे आपलं जिरं करपणार नाही. आता मी गॅस बंद करून घेते, मग याच्यामध्ये जिरं टाकते. मग हे वाटण थंड झालं का मग आपण बारीक करून घेऊया. ठीक आहे, आता आपलं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले मी, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली. हे जरा थंड होऊ दे, तोपर्यंत आपण आपली भेंडी भाजून घेऊया. भेंडी भाजताना पण ह्याच्या आपण थोडंसं ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया, म्हणजे भेंडी आपली पटदिशी भाजून होईल.
तर आपलं आता वाटण तयार आहे आणि आपण भेंडी पण भाजून घेतली. आता आपण याची आमटी बनवूया. तर आता आपण मी गॅस पेटवून घेते आणि आता आपण आमटीला फोड कढई गरम होते तोपर्यंत मी आमटीला लागणार साहित्य तुम्हाला सांगते. एक टोमॅटो चिरून घेतलाय मी, कोथिंबीर घेतल्या, हे वाटण घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढ्यानुसार तुम्ही वाटण टाकू शकता आमटीमध्ये. हळद आणि तीन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतले बारीक आणि मीठ. आता आपण याच्यामध्ये आधी पाणी टाकूया. तुम्हाला जेवढी आमटी हवी आहे तेवढे तुम्ही पाणी टाकू शकताय. आणि आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते, हळद आणि केलेलं तयार केलेलं वाटण टाकायचं याच्यामध्ये. मी चार चमचे टाकते, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि चवीनुसार मीठ. हे उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये भेंडी आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. तर आता आपल्या आमटीला उकळी आल्या, आपण याच्यामध्ये भेंडी टाकून घेऊया आणि हे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर. आणि दहा मिनिटं आपण याला भेंडीला शिजवून घेऊया. आपली आमटी खाण्यासाठी रेडी आहे. तर बघा आता आपली आमटी खाण्यासाठी तयार आहे. ही आमटी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकताय. तर ही आमटी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकताय. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.